बापरे, लय टाइम झाला. हं, ड्युटीवर जायचंय. एवढा पाच दहा मिनिटच राहिले. शांता, अ शांता, अगं झाला का डबा बिबा?
काय हो? हा, झालंय झालंय.
आणि दे मग मा बॅग मध्ये, चल मला उशीर झाला.
बर बर.
ये ये लवकर. आता आहे ना लॅपटॉप बंद करतो, कामावर जायलाय ना उशीर झालाय. आली का?
आले आले. धरा.
आली का?
हा हा.
टाक.
लॅपटॉप केलं का बंद?
हा, केलं केलं.
उशीर झालाय ना आज थोडा.
अहो लय टाइम झाला, पंधराच मिनिटं राहिले जायला.
अहो तुम्हाला माहिती आहे ना आज?
हा? काय?
काय काय म्हणजे म्हणजे तुम्हाला काहीच माहित नाही का? काय विचार राहिले अजून?
अगं माझ्या काय द्या ना, काय ग?
अहो आज
काय ग शांता, काय म्हणते?
अहो आज माझा वाढदिवस आहे, तुम्हाला माहित नाही का?
काचा?
वाढदिवस काचा राहतो?
म्हणजे तुझा वाढदिवस?
हा.
असं असं हे मला खरंच माहित नाही, तू बोलली नाही.
काय माहित नाही तुम्ही ना नुसते आता एवढ्या याच्यात माझ्याकडे लक्ष नाही देती बाई.
हं? अगं कामात राहत, कंपनीचं काम आहे ते. हं?
मग लवकर या आज.
हा मी लवकर येतो सुट्टी टाकून.
हा बर बर चालेल चालेल.
हं? चालेल चालेल.
हं.
झालं का तो केसी? मी काय म्हणतो ऐक ना, तो अशी साडी का बरं घातली मग?
हा.
तो वाढदिवस आहे.
अहो आता संध्याकाळी नटल ना मी.
हा संध्याकाळी नाही का?
हा एकदम मस्त.
चांगली घाल मग. हा
ती तुम्ही नाही का ती दहा हजाराची पैठणी मला घ्यायले ती घालते ना.
हा हा ती काष्टी पातळाची
हा हा काष्टी पातळ नाही येते.
ती घाल मग.
अहो पैठणीच आहे पण मग अं, ती जास्त महागडी आहे ना.
हा जाऊ दे, पण तीच घाल, ती तो अंगावर लय भारी दिसती.
हम्म.
हा चाल मग मी जातो आणि मी वेळेत येतो.
बरं बरं चालेल चालेल. हा लवकर या हा. आणि या बा तुमचं आहे ना नेहमीच झालंय, हे करतो ते करतो, आज लवकर येतो उद्या लवकर येतो. लग्न झाल्यापासून एक सुद्धा दिवस तुम्ही लवकर आले नाही आणि लग्न झाल्यापासून एकदा सुद्धा मा वाढदिवसाला तुम्ही राहत नाही. जर या टायमाला तुम्ही नाही आले ना बाई मग मी सांगत नाही आता काय करील ते.
अगं शांता येतो म्हणलं ना तुला, येईल येईल. हं?
हा
चाल मग येऊ का?
हा
डबा बिबा टाकला ना?
हा टाकलं जा.
चाल मग संध्याकाळी मस्त साडी बिडी ती घाल.
हा तुम्ही यायच्या आता आवरून राहते.
हा चाल.
गेली बाई हे. आज मला लग्नाचा वाढदिवस आहे. मला म्हणे मी लवकर येतो, नाही तर काय यांना नुसतं काम काम काम, माझ्याकडे असं लक्षच नाही. पण आज म्हणले मी आलो म्हणजे बास ना, तू आवरून राह. आता हे येतील तवर मी ना मस्त थोडंफार जेवण वगैरे करून आणि आवरून राहते, मस्त आवरून बसते. आणि हे आले का मग मस्त आम्ही धूमधडाक्यात बर्थडे साजरा करू. आणि पाहिजे तर आज आहे ना स्वयंपाक करणारच नाही, यांना म्हणून चला हॉटेलला जेवायला जाऊ. यांचा तर अजून पत्ता नाही. मला म्हणे मी लवकर येतो आज. थांब फोनच लावून बघते. बापरे, फोन तर यांचा स्विच ऑफ येऊ राहिला. यांचं ना असंच राहतं, प्रत्येक टायमाला असेच करीत्या. यांचं बायकोकडे लक्षच नाहीये. मला म्हण मी येतो, आता येऊ दे फक्त, पाहतेच मी. प्रत्येक टायमाला वाट पाहायला लावित्या, प्रत्येक टायमाला वाट पाहायला लावित्या. फोन बी बंद करून ठेवलाय, फोन बी लागत नाहीये. थांब आता पाच मिनिटांनी परत फोन करून बघते. माझा ना मूडच खराब होत झाला एकदम. असा राग येतो ना, आत्ता येतो म्हण लगेच. परत फोन करून बघते. हॅलो, अहो काय तुमचा फोन लागत नव्हता, आत्ताशी लागला.
हॅलो.
कधीची फोन करू राहिली मी.
अगं शांता, फोन आहे ना बंद झालता बरं का, चार्जिंग उतारली होती, केलाय थोडासा चार्जिंग.
अहो तुम्ही येताय ना, निघले का नाही अजून? बरं
नाही ना, ऐक ना, माझे साहेब आहे ना मला काही सोडीना.
काय?
हो, लोड वाढला कंपनीत कामाचा.
अहो तुम्हाला काही लाज वाटते का? कंपनी कंपनी सारखं बायकोचा वाढदिवस आहे आज, तुम्ही काय कारण सांगू राहिले?
हो घे थोडं शांता, समजून घे. ये बाय, का काम जर नाही केलं तर आपल्याला परपंचाला पैसा अडका कुठून आणायचा?
अहो मला सगळं कळतंय, पण किती दिवसातून तुम्हाला म्हणले ह्या वेळेस तरी माझ्या वाढदिवसाला थांबा, तर तुम्ही म्हण मी येतो, मला असं प्रॉमिस केलं आणि आता म्हणून राहिले का टाइम नाहीये.
नाही ना, डायरेक्ट मोठे साहेब येले ना आज, ते नाही म्हणले ना स्वतः, मग मला काही बोलता येईना. ऐक ना शांता, आता आहे ना माव काय राग भरू नको.
हा
अं, छोटासा केक आण आणि काप आणि करून घे तुझा वाढदिवस. ऐक जरा.
अहो पण क- कसं करू मी सांगा बरं, तुम्ही नसताना.
शांता ऐक जरा, समजून घे, काम महत्वाचं आहे ना बाई.
हा मग तुम्ही नाही येणार का?
नाही नाही, मला वेळ लागल.
ठीक आहे ठेवा.
हा चालेल.
काय माणूस आहे हा, याला एवढं कळत नाही का वर्षातून एकदा बायकोचा वाढदिवस आलाय आणि कुशाल काहीतरी कारण सांगू राहिलं म्हणून मोठा साहेब येले. असा राग येतो ना मला यांचा. मला नाही करायचं वाढदिवस आणि काहीच नाही करायचं, जाऊ दे. प्रत्येक टायमाचं झालं या माणसाचं, प्रत्येक टायमाचं. कधी असं आनंदाने कधीच मला म्हणलं नाही का हे आणू का ते आणू का तुझा वाढदिवस कर का माझा वाढदिवस कर. प्रत्येक वेळेस नुसता दुखून दुखवीतच राहतो मला, नुसता नाराज करीत राहतो. आता तर मी वाढदिवसच करणार नाही, बोलणार सुद्धा नाही आल्यावर. जाई मर तिकडं. आता तर मी स्वयंपाकच नाही करणार, मर तिकडं, जेवायलाच देणार नाही आज.
वहिनी आलो आज तुमच्याक, तुमचा वाढदिवस आहे. हा
हम्म अं, वाढदिवस आहे.
वहिनी घ्या, हॅपी बर्थडे टू you.
अहो कशाला, आता तुम्हाला एक सांगू का, वाढदिवस करायचा नाहीये ना.
काय? का बरं?
अं, नाही थोडं टेन्शन आहे डोक्याला.
अहो काय टेन्शन घ्या त्या. हं? माझा मित्र नाही आला का काळू?
नाही ना.
तो कुठे गेला?
तेच तर कंपनी जायले सकाळी मला म्हणे मी लवकर येतो, तुझा वाढदिवस करू. आणि आता फोन लावला तर मला म्हणते तुझे तू करून घे, केक आणून कापून घे. मी काय वाढदिवसाला येणार नाही, माझा मोठा साहेब येईल हे. त्याच्यामुळं माझा मूडच खराब झाला हो. अं,
आई वहिनी ऐका, त्याच्या मागे कंपनीचे काम असतील, आपण ही दोघं करू ना साजरा. या बा, नका टेन्शन घेऊ तुम्ही. वहिनी जाऊ द्या, तो काळू मा जिगरी दोस्त आहे. हं, त्यांना नाही साजरा केला तर मी करतो. हं, घ्या याला घ्या. Happy birthday to you.
अहो एवढं मोठं गिफ्ट आणायची काय गरज होती?
अहो जाऊ द्या. हं,
असं तुम्ही साधं आले असते तरी चाललं असतं, मला काही गिफ्टची वगैरे काही आशा नाहीये.
वहिनी तुमचा मेसेज पडला मला सकाळी, तुमचा वाढदिवस आहे. मी लगेच येता येता दुकानात गेलो, तुम्हाला हा पांड्या घेऊन आलो बावला.
हा हा.
तुम्ही खेळत होते ना एक दिवस, मी आलो होतो तुमच्या घरात त्या बावल्या संग.
हा हा, आमच्या का आहे ना एक.
हा मग त्याची आवड आहे तुम्हाला म्हणून आणला.
हा पण कशाला एवढे पैसे खर्च करीत बसले?
हो जाऊ द्या हो, तुम्ही तर पैसा आहे.
हा पण जाऊ द्या आता, अं, वाढदिवस नाही साजरा करायचा, अं, त्याच्यामुळं तुम्ही जा आता.
वहिनी ऐका, आपण बरोबर वाढदिवस साजरा करू, याला ठेवून द्या.
माझं ना मूडच खराब झाला हो.
अहो काय मूड खलास झाला. हं? ठेवा त्याला इकडे. मी सगळं आणले, ती करू मस्त मोठी. मी सगळं घेऊन आलो येतानी.
पार्टी?
मग लगेच पार्टी करू. या बा, एवढा मोठा खांबा आणलाय.
बापरे, तुम्ही सोबतच घेऊन आले वाटतं.
आणि मग हो, मा मित्राच्या बायकोचा वाढदिवस म्हणल्यावर त्याचा मित्र किती खुश असल.
अहो तुम्हाला एवढा आनंद झाला, तुम्ही परके असून सुद्धा तुम्ही यांचा मित्र आहे तरी तुम्ही एवढं पार्टीला लगेच हे घेऊन आले, एवढा मोठा पांडा आणला, किती आनंद तुम्हाला. आणि माझ्या नवऱ्याला ना काहीच आनंद नाही, कोणत्याच वर्षी माझ्या बर्थडेला थांबत नाही तो.
जाऊ द्या जाऊ द्या, द्या सोडून, काम राहत्या माग. हं? थांबा बसा तुम्ही, मी तो टेबल घेतो या अंग.
अं, मला आहे ना मूडच नाही हो.
अहो काय मूड आणू आपण?
हा
मूड तुम्हाला येणार, तुम्ही घाबरू नका. थोडीशी तुम्ही घ्या का लगेच तुम्ही तुम्ही म्हणशाल खरंच जाऊ द्या. नाही मानवद्यानं वाढदिवस केला, पण त्यांच्या मित्रांना त्या बबन्या शंभुल्यानं केला बा.
अहो बबनराव शेंगुळे, मला आहे ना खरंच इतकं दुःख वाटतं ना, आज मला असा संताप झालाय ना तर काय सांगू तुम्हाला.
अहो रडू नका, तुमचा आज मोठा वाढदिवस आणि वाढदिवसाला कोणी रडत असतं का? हं? नका रडू नका, द्या सोडून. हो नाही नाही, ये मग तुम्हाला ये चांगलं नाही. अहो त्याच्या माग काम असतील, समजून घ्या काही गोष्ट. हं? वहिनी रडू नका बा, मग मला लय कस तरी होत. हे थोडं मला आहे ना आपण एन्जॉय करू, मस्त पार्टी करू. थोडीशी घेतली का मग तुमचं तुम्ही लय हस्याल.
बरं ठीक आहे, आता तुमचा लयच आग्रह चालू आहे.
हनुमान वहिनी एक काम करा आता, टपक्याने ना दोन गलास घेऊन या.
हा
हा
बरं बरं.
आणा आणा.
आता कसं आहे, मी कोणत्याच अं, नातेवाईकाला बिन सगळ्यांना सांगून दिलं माझा वाढदिवस नाही आहे आणि काही येऊ नका म्हणून, पण आता तुम्ही आलेच आहे तर मग आता करू आपण छोटासा साजरा.
हा या घेऊन गलास आणा. आता आहे ना गेली गेली. आज आहे ना मा मित्रही घरी नाही काळू. आज ना हिलाय ना थोडीशी क्वार्टर पाजितो आणि लई दिसा पाहून मा डोक्यात बसेली. बरं दिसायला लई चिकनी आहे, लई दिसा पाहून डोक्यात आहे, तोही घरी नाही. आता मी हिला दारू पाजितो आणि मध्ये अशी क्वाटवण येतो, पाकी दुम चालितो धरून. हा मला बबनराव शेंगुळे म्हणते आहे. आली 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 गप या बसा. हा बर वहिनी,
अं, मला थोडीच द्या बरं का.
अहो अजून तर वतली नाही तर लगेच थोडीच द्या वहिनी. अहो वाढदिवस तुमचा आहे, तुम्ही किती आनंद घेतला पाहिजे. हा
अहो आनंदच झाला होता हो सकाळी, पण आता दुःख झालं. जाऊ दे आता, काय नका दुखावा बरच्या खपल्या काढून.
दुःख मी सॉल्व करतो, थांबा.
थोडीशीच मला द्या. हा हम्म, बस बस.
सारखे प्याके घ्या घ्या, थांबा. केलंच नका करू. अहो वहिनी दुसरी ना रेस्टॉक रेस्टॉक आहे.
कोणती हो? रेस्टॉक?
हा R C C R C C R C C quarter
हा का?
एकच नंबर आहे दादा.
हम्म.
घ्या घ्या तेवढी हा ना.
तुम्ही घ्या ना.
हा घेतोय ना काय.
अहो मी काय म्हणते,
हा बघ
आता बाद झाली मला.
वहिनी, बाद झाली काय? तेवढा एक गोट राहिला तेवढाच वाडा घ्या वाढून. काय हो, वकू नका इकडं, वकू नका. गेली का पोटात? गेली ना? हा, पावर मस्त काम झालं. वाढदिवस आहे आज. वहिनी, तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या वाढदिवसाची शुभेच्छा.
हा
हा
thank you Babanrao Shengule.
हो हो
तुम्ही त्यांचा मित्र किती जुने.
अजून
आता तुम्हाला एक सांगू का, मला नुसतं असं चक्कर येऊ राहिली हो, असं नुसतं असं धुंदी आल्यासारखं झाले, असं गुंगी गुंगी आल्यासारखं.
काय चक्कर? हा, गुंगी येणारच थोडीशी वहिनी, मग ती रस्टॉक दारू आहे ती.
हा हा का?
हा.
हम्म.
वा वा, वहिनीला आता गुंगी आली.
काय म्हणत्या?
तिला काय नाही काय नाही, मस्त आहे ना दारू म्हणलं.
हा थोडे थोडे आहे का अजून?
कडक. हा घ्या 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 घ्या.
घेऊ का?
हो मग वा, घ्या एक गोट राहिलं घ्या. अहो पिवत नाही पण बळत नाही देत लोटायची, लोटा पार्टी करायची ना. घ्या घ्या घ्या. अहो घ्या, बास का? वजच वजच. वहिनी एक गोट घ्या आणि ऐका, एवढा गोट घ्या का माहितीये का, असं ना कर, असं नाही करायची, डायरेक्ट गिळून घ्यायची, गटक्यान गिळून घ्यायची.
हा नाही आता बस. हा गटक्यात.
म्हणजे नाड्यात.
हा
अहो गिळून घ्या डायरेक्ट. वहिनी मग असं कसं दारू पिणार तुम्ही? हं?
आता बस,
एक गोट होता
आता मला नका.
नको.
छान होती दारू.
दारू भारीच आहे बाई.
हा
मग दारू कशी वाटली पण?
छान, एकच नंबर.
आणि मग वहिनी आता कापायचं का केक?
हा काय
केक
मी केक सुद्धा आणला नाही, काहीच आणलं नाही.
अहो मा का सूर्य आहे ना.
खाला.
मग केक कापाय.
नका, मला आज मूड नाही, मला वाढदिवस करायचा नाही. अं, तो मा नवरा तुझा हरामखोर, मला त्यांनी फसवलं.
अहो वहिनी,
मला म्हणत तू तू तुझ्या बड्डेला येतो आणि आता फोन केला, साला मला म्हणतो मी नाही येणार. त्याला लाज वाटते का बरं, तुम्ही सांगा.
अहो जाऊ द्या, तो कामात असल.
कामात त्याला कळत नाही का हरामखोराला?
मग हा.
आपल्या बायकोचा आज
बर्थडे बर्थडे.
हा बर्थडे. हा जाऊ दे, जाऊ दे, नाही आला तर नाही आला.
वहिनी, मी आहे ना.
तुम्ही आहे ना, आपण करू.
मग हे तोंड भरलं ना हो. हम्म.
तुम्ही किती जीव लावित्या मला.
हो, खूप खूप.
एवढा नवऱ्याचा मित्र असून तुम्ही जीव लावित्या.
हम्म.
आणि तो मेला भाड खाऊ, रोज त्याला सकाळी उठल्या उठल्या करून देते डबा, डबा करून देते.
काय? हा.
आणि तो मला म्हणतो तू.